श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना शुभ गुरुवार. स्वामींच्या आशीर्वादाने सर्वांचा प्रत प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, ऐश्वर्याचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी तेजश्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पितृपक्षातील आज दुसरा दिवस म्हणजे द्वितीय श्राद्धाचा दिवस आहे. तर आज आपण माहिती घेणार आहोत की या पंधरा दिवसामध्ये आपण सेवा, पारायणे, उपासना करू शकतो का, तसेच महिलांनी काय नियम पाळावेत व महाराजांची आपण कोणती सेवा करावी की ज्यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळेल, तसेच पितरांना सद्गती मिळावी म्हणून जास्तीत जास्त सेवा या पंधरा दिवसात करायच्या असतात. आता पितरांची खरं तर नित्य सेवा करायची असते. आपण पितृ वाईट आहेत हे ठरवणार आपण कोणीही नाही, कारण आपण कोणताही संकल्पयुक्त जेव्हा वाचन करतो, ग्रंथ सेवा करतो, तेव्हा त्यात सुरुवातच असते श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः आणि श्री पितृदेवताभ्यो नमः. त्यामुळे पितरांची सेवा ही देवाच्या पूर्वी करायची असते. त्यामुळे नित्यसेवेमध्ये जे पितृतुष्टीकारक स्तोत्र असेल तर ते आपल्याला स्नानानंतर लगेच करायचं असतं. ते वाचण्याचे नियम आहेत, तेही मी अपलोड केलेले आहेत. तर या पद्धतीने पितरांची सेवा दररोज आपल्याकडून घडली पाहिजे. त्याचबरोबर या पंधरा दिवसात शुभ कार्य करावीत की नाही, तर याबद्दल बऱ्याच जणांच्या मनात संभ्रम असतात. तर या पंधरा दिवसात मुहूर्त नसल्यामुळे कोणतेही शुभ कार्य जसं की लग्न, बारसं, गृहप्रवेश, वास्तुशांती असे केले जात नाहीत, कारण या पंधरा दिवस हे पितरांना समर्पित असल्यामुळे या पंधरा दिवसात अशी शुभ कार्य केली जात नाही. दुसरं कोणतंही कारण नाही. पितृ वाईट नाहीत. पितृ हे आपले गेलेले दिवंगत व्यक्तीच असतात की जे काही आपल्याला मिळालेलं आहे तर ते चांगलं वाईट हे आपल्या आपल्या पितरांकडून मिळालेलं असतं आणि हे पंधरा दिवस त्यांना समर्पित असतात. त्यामुळे सर्व पूर्णपणे पंधरा दिवसात त्यांचीच सेवा आपल्याकडून घडली पाहिजे. तर आता महिलांनी काय नियम पाळा, तर पंधरा दिवसात आपल्या घरात मांसाहार होणार नाही. तसेच पंधरा दिवसात आता मासिक धर्म मुलींना असेल, स्त्रियांना असेल तर पाच धर्म मासिक धर्माचे कडकडीत पाळायचे आहेत. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान असं कोणतंही आपल्या घरात झालं नाही पाहिजे. त्याचबरोबर महाराजांची नित्यसेवा चुकवायची नाही. महाराजांची नित्यसेवा म्हणजे आपलं संरक्षण कवच आहे, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. म्हणजे अकरा माळी जप, अकरा माळी जपमधली एक जी माळ आहे तर ती आपल्या पितरांना समर्पित असते. त्यामुळे अकरा माळी जप आपल्याकडून झाल्याच पाहिजेत. आणि आज गुरुवार आहे तर आवर्जून तुम्ही करू शकता. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करू शकता, संकल्पयुक्त पारायण चालू असतील तर ते चालू ठेवू शकता, त्या संकल्पयुक्त पारायणामध्ये ते काउंटसुद्धा करू शकता. त्याचबरोबर पितरांच्या सद्गतीसाठी तुम्ही गुरुचरित्र संकल्पयुक्त म्हणजे फक्त ही सेवा जी काही असेल ती पितरांना समर्पित करायची आहे म्हणून सुद्धा शिवलीलामृत पारायण असेल किंवा गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण तुम्ही या पंधरा दिवसात करू शकता केव्हाही.
त्याचबरोबर तुम्ही दररोज एक एक अध्याय या पद्धतीने सुद्धा करू शकता. व आपल्या बघा द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे, तर हे दररोज फक्त पितरांसाठी तुम्ही दररोज नित्यसेवेमध्ये वाचन करा. तसेच संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे जास्तीत जास्त पारायण तुम्हाला करायचे आहेत. एक करा, दोन करा, दिवसात अगदी एक जरी तुम्हाला पारायण करायला जमलं तरी तुम्ही करा, किंवा अगदी दररोज दोन दोन अध्याय या पद्धतीने तुम्ही ही सात दिवसात जरी पूर्ण केलं तरी चालू शकतं. पण तुम्ही शक्यतो हे एका बैठकीत वाचण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं तुम्ही पठण दररोज केलंच पाहिजे. जर दररोज दिवसातून तीन वेळा तुमच्याकडून विष्णू सहस्त्रनामाचं पठण झालं तर आपल्या पितरांना सद्गती मिळते. म्हणजे बघा, महिलांना एकतर माहेर आणि सासर दोन्हीकडचा पितृदोष लागत असतो. तर हा पितृदोष कमी होण्यासाठी महिलांनी जी काही सेवा मी करते ती माझ्या माहेरच्या आणि सासरच्या पितरांना समर्पित करत आहे असं म्हणायचं असतं. आणि तुम्ही कोणती अगदी सगळं मी सांगितलं की सूर्याला अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ओम पितृदेवताभ्यो नमः किंवा ओम ह्रीं गृणी सूर्य आदित्यश्री या मंत्राचा जप करा. त्या पाण्यामध्ये काळे तीळ अर्पण करा व ते कलश भरून पाणी तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या. तर या पद्धतीने दिवसाची सुरुवात करा. पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचन करा. म्हणजे या पंधरा दिवसात तुम्हाला जास्तीत जास्त जी काही सेवा असेल तर ती सेवा तुम्ही पितरांसाठी समर्पित म्हणून करू शकता. दान धर्म करू शकता, अगदी अन्नदान करू शकता, नवीन वस्त्रदान करू शकता. तर या पंधरा दिवसात तुम्हाला जी काही पितरांची सेवा करायची आहे ती करू शकता. तसेच जेव्हा गुरुमाऊली म्हणतात की संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं ज्या घरामध्ये पारायण होतं त्या घरात नारायण नागबली करण्याची सुद्धा गरज येत नाही, एवढं हे प्रभावी ग्रंथ आहे. आता ज्यांना मोठं भागवत ग्रंथ पारायण करणं शक्य आहे त्यांनी अवश्य त्या ग्रंथाचं करा, पण ज्यांना शक्य नाही
त्यांनी या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं मनन, चिंतन आणि पाठ करा. त्याचबरोबर तर आपल्याला काय काय दान करू शकतो, अन्नदान करू शकता तुम्ही दान, किंवा नवीन वस्त्र दान करू शकता पितरांच्या नावाने. आणि ज्या दिवशी तुमच्या घरातील कोणीही दिवंगत व्यक्ती गेलेले असतील तर त्यांचं तुम्ही श्राद्ध घालता, त्या श्राद्धा दिवशी शक्यतो उपोषण त्यांचा जोपर्यंत आपण त्यांना खायला घालत नाही तोपर्यंत तरी कमीत कमी उपवास पकडा आणि त्या दिवशी तरी तुम्ही आवर्जून त्यांची सेवा करा. जसं पितृतुष्टीकारक स्तोत्र असेल त्या दिवशी तरी त्यांच्या नावाने अन्नदान, जे जे दान जमेल ते करा. अगदी तिळाचं दान तुम्ही करू शकता, गाईला गवत घालू शकता, एखाद्या गाईला एखादा आहार तिचा भागेल महिनाभर पंधरा दिवस एवढं तुम्ही त्या पुढच्या व्यक्तीला दान देऊ शकता. गोग्रास दान यालाही खूप खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जी जी जमेल ती ती सेवा करा. आणि या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ डोळे अगदी पाण्याने भरून येऊ द्या.
कारण आपल्याला जे काही चांगलं वाईट दिलेलं आहे ते आपल्या पितरांनी दिलेलं आहे आणि त्यांना जर सद्गती मिळाली नाही तर त्याचा त्रास आपल्या कुटुंबाला होतो. कारण पितरांना कधीच आपल्या कुटुंबाचं वाईट वाटत नाही, पण त्यांना जर त्रास व्हायला लागला तर ते स्वतःचाच वंश संपवण्याचा प्रयत्न करतात असंही सांगितलं जातं. त्यामुळे पितरांना सद्गती मिळाली पाहिजे आणि ते मिळवून देण्याचं काम हे आपलं आहे, कारण आपण त्यांची पिढी आहोत किंवा आपण त्यांचे वंश आहोत. त्यामुळं त्यांना सद्गती मिळवून देण्याचं काम हे आपलंच आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सेवा उपासना या पंधरा दिवसात करा, दानधर्म करा, ब्रह्मचर्य पाळायला जमलं ब्रह्मचर्य पाळा. त्याचबरोबर आपण जी काही सेवा करतोय ते माझ्या पितरांना समर्पित असू दे असं सांगा. महाराजांच्या चरणी प्रार्थना करा की माझ्या पितरांना सद्गती मिळो, माझ्याकडून या पंधरा दिवसात जास्तीत जास्त सेवा घडो.